अरे what is दिस यार, युनिक आहे बघा ना. इथे ह्यांची मूर्ती आहे कोणाची तरी ख्रिश्चन टाईपची आणि तिकडे आपले गणपती बाप्पा आहेत. हॅशटॅग गिरगावचा राजा, पर्यावरणाचा राजा, लव you यार, क्रेझी. वाईड अँगलने वाया झालं तर असं आहे. आणि आता इथून सुरुवात होते कशाला, आपल्या रिअल लाईफच्या व्ह्यूसाठी. इकडे एक मस्त आहे की हे आहे आणि मूवी टाईपचं तुम्हाला जसं की बोललो ना, आईचा घो इथे मासा बघा केवढा आहे, बघितलाच नाही मी. हे बघा सनम तेरी कसममधला हिरो, अरे या हर्षवर्धन, हर्षवर्धन म्हणजे तसं काय माहीत नाही त्याची. आणि अरमान मलिकचं ते सॉन्ग घर से निकलते ही, हे ते बोललो ना तुम्हाला ख्रिश्चन आणि पारसी लोक आहे, तर त्यांचं असं वाव यार, घरात काय काय शिजवतात ना इकडे, मस्त मस्त वास येतोय. सॉरी, वास बोलण्यापेक्षा सुगंध बोलू शकतो आपण, खूप चांगला येतोय सुगंध. आता मला वाटतं रिगायला लागेल कुठेतरी मला इकडे एका ठिकाणी. नमस्कार मित्रांनो, मी आता आलो आहे khotachivadi या ठिकाणी. तर काही पर्सनल कारणानिमित्त आलो आहे, बट ते कारण इम्पॉर्टंट नाही आहे. आणि इथे आल्यावर व्हिडिओसुद्धा नव्हतो काढणार मी, पण इथे असं वातावरण असं आहे ना की मी व्हिडिओ काढण्यासाठी तत्पर झालो आणि आता व्हिडिओ काढतोय मी. तर थोडक्यात इंट्रोडक्शन देतो. ॲक्च्युली काय माहिती आहे, इथे जो area असा आहे ना की मला वाटलं की khotachivadi नावावरून वाटतं की काय एकदम असा नॉर्मल area असेल, बट इथं आल्यावर कळलं की एकदम पूर्ण फिल्मी स्टाईलचा area आहे. जसं की मला वाटते out of real life आलो आहे मी, म्हणजे रिअल लाईफमध्ये आलो आहे, जसं की बोलतात ना मूव्हीमध्ये, तसं आल्यासारखं वाटतं. आणि मी इथे व्हिडिओ काढायला सुरुवात केली आहे. तर मी आता तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे की khotachivadi हा area आहे कसा, पूर्ण हायफाय area. तिथे आता मी एक ऑफिसर काय म्हणजे म्हणजे वर्तमानपत्र आपलं असतं ना, ते तिथे वाचनालय तयार केले त्या लोकांनी, तिथल्या कमिटीने. ते एका व्यक्तीशी मी बोललो, त्यांनी मला सांगितलं. तर मग ते सर्व ऐकल्याच्या नंतर मला मी आउट ऑफ कंट्रोल झालो की भाई मी व्हिडिओ यूट्यूबला पोस्ट करणार. भले आपले व्हिडिओ हे कोकणातले असतात रिअल कंटेंटवरती, बट हाही area मी कव्हर करतो आहे. तर आता मी ॲक्च्युली आतमध्ये आहे khotachivadi एरियामध्ये, बट आता मी पुन्हा बाहेर जातो आणि सुरुवातीपासून स्टार्ट टू एंड दाखवतो तुम्हाला की khotachivadi हा area कसा आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत, खूप खतरनाक area आहे. आणि जर तुम्ही ही व्हिडिओ khotachivadi म्हणून बघत असाल तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या आणि ह्या चॅनलवरती तुम्हाला कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघायला मिळतात. तर आता योगायोगाने इथे आलो आहे, ॲक्च्युली मी राहतो मुंबईला. तर जर काही युनिक असा जर व्हिडिओ असेल, जसं की आता इथे आलो आहे khotachivadi या ठिकाणी, तर area एवढा खूप भारी आहे ना, तर मी कंट्रोल करू शकलो नाही का आता माझ्याकडे स्टँड वगैरे काही नाही. जस्ट मी व्हिडिओ चालू मोबाईल घेतला, क्लिक केला आणि व्हिडिओ चालू केले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि area एवढा भारी आहे ना की मी तुम्हाला सांगतोय ना की मी आउट ऑफ रिअल लाईफ गेलो आहे, out of real life full एकदम. कसं वाटतं माहिती काय, ते गाणं आहे ना अरमान मलिकचं, I think so, घर से निकलते ही कुछ दूर चलते ही, <laughs> त्या टाईपचं फील होते. तर एकदम सुरुवातीपासून व्हिडिओ चालू करूया बॅक कॅमेराने. चला मग आपण मध्ये मध्ये हे पण बघूया, normal camera with wide angle. So खूप मजा येणार आहे. चला let's began.
हे बघा, मी आता पूर्ण एकदम बाहेर आहे. म्हणजे तुम्हाला एकदम स्टेशनपासून इकडे कसं यायचं सांगत नाही आणि आपलं ते कामही नाही की स्टेशनपासून कसं यायचं. मला जस्ट area तुम्हाला एक्सप्लोअर करायचा आहे, तुमच्या म्हणजे मनाला एक सुख द्यायचं आहे, because मी ते सुख अनुभवलं आहे. ओके, सो आता हे वाईड अँगल आहे मध्ये मध्ये, कारण काय ना वाईड अँगलने कलर वाईट होतो, लाईट होतो. सो मी मध्ये मध्ये हे पण करेन. हे बघा, असा area, ही जुनी बिल्डिंग काम आहे सर्व, मागे ते नवीन पण झालं आहे. तर अशा प्रकारे इकडे ह्या बसलेत, काकू बसल्यात, आजी बसल्यात, धंदेवाले आहेत साईडला साईडला, आणि हा इकडे area आहे. तर इकडे फळंवाले आहेत. तर आता आपण जाऊया आतमध्ये. इथून राईट घ्यायचं आहे. इथे राईट घेतलं की इकडे सर्व आहेत ना पत्रिकांची दुकानं खूप जास्त आहेत, पत्रिका बनवणे. सो माझ्या भावाचं लग्न आलं तर त्याच्यासुद्धा पत्रिका आम्ही इकडेच बनवले. इथून आपण राईट घेतलं असं की आहे ना, हे इकडे नॉर्मल आहे, तुम्हाला रिअल लाईफच वाटेल तुम्हाला. पुढे पुढे जरा असं सांगतो तुम्हाला, पुढे गेल्यावर तुम्हाला एकदम वाटेल जसं की इंट्रोमध्ये तुम्हाला सांगितलं की रिअल लाईफमध्ये गेल्यासारखं वाटेल, तसं पुढे वाटणारच आहे. सो बी रेडी, त्यासाठी तुम्ही तयार राहा आणि खरंच तुम्ही बोलाल की हां यार, seriously out of real life आहे. इथे चंपेश्वर महादेव मंदिर आहे इकडे, जय श्री महाकाल, आणि हनुमंतसुद्धा आहे तिथे. त्यानंतर मग इकडे मेन इथलं लँडमार्क जे आहे ना ते हे आहे, हॉस्पिटल आहे, काय ते जैन हॉस्पिटल म्हणतात हे. अशा प्रकारे वाईड अँगलनी त्याचा व्ह्यू आहे. आपल्याला हे दाखवायचं नाही, पुढे आपल्याला जायचं आहे, पुढे मेन आहे भाई. वॉच करत राहा व्हिडिओ. मध्ये मध्ये ते इंग्लिश वर्ड निघून जातात, ते जरा बोलतात, खूप जण कमेंट करतात की इंग्लिश यूज नको करूस, बट ते आता काय ते होऊन जा सुरू सवय झाली आहे. इथे आपले मुंबईचे चहावाले काका आहेत आणि ते लँडमार्क तुम्हाला बोललो ना, जैन हॉस्पिटल, आणि त्याच्यानंतर सारस्वत बँक आहे ते सरळ. तर आणि इथे मेन स्पॉट जे की आपला गिरगावचा राजा बसतो. तर बघूया आता गिरगावचा गणपतीचं डेकोरेशन, म्हणजे इथे बसतो, वाईड अँगल नको असं बघूया. ओके, तर गणपतीची तयारी कितपत झाली बघूया आता, हातावर आलोय म्हणून, ठीक आहे. आणि ह्या व्हिडिओचं हे असणार आहे की आपलं हे बघूयात आतमध्ये चप्पल घालून गेलं की नाही चालतं की नाही काय माहीत नाही. सर्व काम चालू आहे. व्हिडिओ काढून गणपती दिसतोय, बट व्हिडिओ काढून देतील की नाही काय माहीत. अशा प्रकारे चालू आहे. अय्यो, आता मला त्याने टक्कर दिली असती. एनिवे मी तिथे शांत होतो, कारण काय असं असतं ना गणपतीचं की बाबा गणपतीची मूर्ती कशी आहे ती लीक नाही झाली पाहिजे, म्हणून मी तिथे गपचीप होतो. तर अशा प्रकारे तिथे गणपतीचं चालू आहे, गणपतीचं काम चालू आहे. त्यानंतर ही छोटी मुलं आहे तिकडे आणि हा area असा एवढा हायफाय नाही. बघा, ही सुरुवात झालेली आहे. तर हे बघा, इकडे मोस्टली आहेत ना ख्रिश्चन लोक आहेत. आणि अरे what is दिस यार, युनिक आहे बघा ना, इथे ह्यांची मूर्ती आहे कोणाची तरी ख्रिश्चन टाईपची, आणि तिकडे आपले गणपती बाप्पा आहेत. हॅशटॅग गिरगावचा राजा, पर्यावरणाचा राजा, लव यू यार, क्रेझी. वाईट अँगलने वाया झालं तर असं आहे. आणि आता इथून सुरुवात होते कशाला, आपल्या रिअल लाईफच्या व्ह्यूसाठी.
अशा प्रकारे मी एंटर केलं आहे. मला कधी कधी वाटतं वाईड अँगलनी नका काढायला, कारण काय ना, हे बघा, हे नॉर्मल असं आहे, हे बघा, बट वाईड अँगलनी काढतो मी, वाईड अँगलनी चांगले असेल. कारण का ना area इकडे तुम्हाला मी हे सांगत होतो, इकडे ना जैन लोक, पारसी लोक असं राहत आहेत. म्हणजे इथे area हायफाय असं नाही आहे, बट इथली जे मेंटेन केलं आहे ना स्वच्छता, म्हणजे I love स्वच्छता. सो स्वच्छता आणि म्हणजे टापटीपणा एवढा खतरनाकवाला आहे ना, आणि सायलेन्स पीस एवढा खतरनाकवाला आहे ना. तर तुम्ही बघा गाडी स्वच्छता बघा ना किती एकदम टापटीप आहे. आणि इथे मगाशी मी इंट्रोडक्शन दिलं ते इथे दिलं मी या झाडाच्या सावलीत, आणि झाडाची जी पानं पडलेत पिवळी ती पण खूप छान दिसत आहेत. हे अशा प्रकारे हे area आहे. इकडे एक मस्त आहे की हे आहे आणि मूवी टाईपचं तुम्हाला जसं की बोललो ना, आईचा घो इथे मासा बघा केवढा आहे, बघितलाच नाही मी. हे बघा, जाऊया ना त्याच्याजवळ. हाय जॉनी, जॉनी, जॉनी त्या साईडला, आतल्या साईडला आहे, त्याच्यामुळे तो दिसत नाही आहे. हा दिसतोय, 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 आला आला आला. Come on come on guys. हां हां हां, चला याला आपण इथं असं बाय बाय करूया. हे काहीतरी आहे शॉप वगैरे आणि फुल फिल्मी टाईपचं वाटते मला. त्या ह्याची खूप आठवण येते, आपला काय त्याचं नाव यार, सनम तेरी कसममधला हिरो, अरे या हर्षवर्धन, हर्षवर्धन म्हणजे तसं काय माहीत नाही त्याची आणि अरमान मलिकचं ते सॉन्ग घर से निकलते हे ते बोललो ना तुम्हाला, ख्रिश्चन आणि पारसी लोक आहे, तर त्यांचं असं चर्च टाईपचं असं मंदिरसारखं आहे आणि खूप छान प्रकारे आहे इकडे मेंटेन केलेलं. सॉन्ग पुढे जाऊया. आणि इकडे असं प्रकारे आहे. हे पण लोक बाहेरून आलेले वाटतात मला, शूट करतायत असं काहीतरी. इकडे झाडं वगैरे मेंटेन केली आहे आणि जिकडे जाऊ ना तिकडे मला जाऊच वाटते, जसं की फॉर एक्झाम्पल इकडे पण खूप area मस्त आहे. तर मध्ये मध्ये मी असं करत जाईन वाईड अँगल, नॉर्मल. तर सध्या वाईड. ओके, इथे पण खूप छान आहे, बाहेरून लोक आले आहेत आतमध्ये. खूप युनिक पद्धतीने डेकोरेट केलं आहे, म्हणजे मध्ये मध्ये असं लोक आहेत, त्याच्यामुळे बोलायला जरा अडथळा येतो, बट कॉन्फिडन्स आहे तेवढा की बोलू शकतो मी. तर बेवरे CF dog, <laughs> अरे बेवरेज ऑफ डॉग, कुत्ते से सावधान. आणि आतमध्ये असं काहीतरी चालू आहे, कोणतरी त्यांना गाईड करते, चांगल्या प्रकारे गिटार शिकवतोय. तर ते जाऊ दे, एनिवे पुढे जाऊया आपण. हे बघ घरांची बांधणी वगैरे यार क्रेझी यार. आणि नेचर, मी तर नेचर ॲडिक्टेड आहे, तुम्हाला माहिती आहे, #कोकणी_म्हारक्या. तर अशा प्रकारे नेचर सर्व म्हणजे मेंटेन केलं आहे नेचर आणि मानवी घर बांधणं. हे बघा, हे एवढं हे तुम्हाला सांगतो, हे बघा वाईट अँगलच आहे ना, हां हो. तर हे बघा घर एवढं सुंदर आहे ना, म्हणजे CCTV पण लावलेत, म्हणजे एकदम करंट सिच्युएशनमध्ये पण जगतायत, बट विथ नेचर. कारण जुनं लाकडी काम खूप छान यार, म्हणजे क्रेझी यार. आणि ह्याच्यावरती हे बघा ना, मूवी टाईप फुल. आता इथे बघा, इथे मेन्शन केलं आहे not allow filming photoshoot video. Oh my god. चला <laughs> चला चला, पुढे जाऊया, पुढे जाऊया. खूप छान यार, म्हणजे क्रेझी यार. आणि ह्याच्यावरती हे बघा ना, मूवी टाईप फुल. आता इथे बघा, इथे मेन्शन केलं आहे not allow filming photoshoot video. Oh my god. चला <laughs> चला चला, पुढे जाऊया, पुढे जाऊया. एनिवे, <laughs> हसू की रडू. राजेंद्रा भवन, ओके. वाईड अँगल जरा, गाडी पण अल्टो आहे इकडे. इकडे फोक्सवॅगन वेंटो आहे. आणि इकडे area बघा, एकदम खूप छान area, एकदम फिल्मी साईडचा. जास्वंदीचं फुल नाही नाही, इथेच मेन्शन केलं आहे ना त्यांनी की व्हिडिओ शूट करू नये. सो आपण इकडे जाऊया जरा. मला वाटतं इकडे आपण आता परत रिअल लाईफमध्ये येऊ असं मला वाटतंय. हां, हे बघा, हे रिअल लाईफमध्ये आलो आपण असं. सो परत आपण इकडून बॅकअप <laughs> म्हणजे मागे जाऊया. तो हा area, हा हा किती मस्त वाटतोय. आणि इकडे जसं की बोललो तुम्हाला, ख्रिश्चन वगैरे आहेत, पारसी लोकं, तर त्या लोकांचं असं हे मंदिर असं आहे. चला, वाईड अँगलनी जाऊया परत एकदा, कारण वाईड अँगलनी खूप छान वाटते मला. मला सुद्धा छान वाटते, बट व्हिडिओ नंतर कलर लाईट नाही झाला पाहिजे, बस एवढीच अपेक्षा आहे, एवढीच आशा आहे. आणि आपण पुढे त्या वृत्तपत्र तुम्हाला बोललो ना, वर्तमानपत्र तिथे वाचण्यासाठी एक जागा आहे. आता आपण इकडून आलो आहे, सो आता आपण इकडे जाऊया परत. खरं सिरियसली क्रेझी area वाटतो ना, एकदम पूर्ण फिल्मी स्टाईल. मी तर भाई येडाच झालो आहे. आता मम्मी तिकडे कार्यक्रमाला आले, मम्मी आणि माझी मावशी, तर तिकडे मी त्यांच्या घरीसुद्धा नाही गेलो. इकडे येड्यासारखं फिरतोय. तिकडे मला शोधत असतील की बबलू गेलाय कुठे. बबलू म्हणजे माझं टोपण नाव बबलू आहे. ओ my God, हे बघा आईचा घो यार, क्रेझी यार. म्हणजे मी काय करू यार. इथे पाणी असतं तर पाण्यात उडी तरी मारली असते आणि चिल केला असता, बट आता इथे काहीच करू शकत नाही. पण चिल कसं करू मी? हे बघा ना, हे मध्ये मध्ये थोडं असं दाखवतो मी तुम्हाला. खूप छान आहे इकडे area, खूप छान आहे यार. हे बघ झाडं यार, नाही नेचरचे ॲडिक्टेड आहे ना, त्याच्यामुळे हे झाडं सर्व. इथून गाडीवाला गेला मस्त आहे की सुममध्ये एकदम. आणि हे इथले रस्ता आहे ना, असा नाही खड्डे पडतील असा, हा एकदम हाय क्वालिटीच्या दगडांपासून केला आहे. <clears throat> हा बघ इकडे हे बंगले आहेत सर्व इकडे. आणि इकडे साईबाबांचं मंदिरसुद्धा आहे इकडे, छोटंसं असं श्री साई दत्त क्रीडा मंडळ, ओम साईराम, श्रद्धा सबुरी. परत आपण मागे जाऊया. आणि इकडे तुम्हाला जसं की बोललो की इकडे पण आपण, हा बघ इकडे सुद्धा आहे एक area बंगला टाईप. आणि हे बघा बाल्कनी एवढी खतरनाक खतरनाक केली आहे की झाडे एवढी खतरनाकवाली लावली आहेत. सो हे बघा बंगला आहे इकडे असा एक, CCTV सुद्धा आहे. अरे व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे ना, जिथे जातोय तिथं मनाईच आहे. सो आपण तिकडे मगाशी आपण बसलो होतो तिथे जाऊया.
हे बघा इथे हे विदाऊट वाईड अँगल असा area आहे. हा मस्त area आहे. सर्व बंगले टाईप आहे तिकडे. श्री गुरुदेव दत्त. पण आपण इकडे आता जाऊया. इकडे बघा असं एंटर केलं आहे, इकडे एंटर केला, मस्त असं area आहे इकडे. वाचनालय टाईप केलं आहे इकडे. आता इकडे गल्लीत जाऊया का, इकडे काय असेल का बघण्यासारखं? हां, तिकडे एक मला बंगलो दिसतोय. I think बंगला आपण मराठी भाषेत बोलतो, बट काही ठिकाणी बंगलो असं म्हणतात. तर आता आपण जाऊ इकडे, बंगला टाईप दिसतो एक, बंगलो टाईप. सो आपण इकडे थोडंफार असं आहे मुंबईसारखं, म्हणजे असं थोडंफार, म्हणजे मला काय बोलायचं समजलं ना तुम्हाला, किच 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 किच, बट टापटीप area आहे. मध्ये मध्ये थोडंसं तुम्हाला जाणवेल असं, बट area एवढा टापटीप आहे. फॉर एक्झाम्पल मी आता इकडे ह्यासाठी आलो आहे, ते बघा नेचर. अरे यार क्रेझी यार, मंदिर मिळालं मला आपल्याला. बघा देवाला न शोधता देव सापडला. area खूप छान आहे. हे घरात जाईन कोणाच्या तरी. ते मंदिर दिसलं आपल्याला, त्या मंदिरात जाण्याचा रस्ता कुठे आहे बघूया आता. हे इकडे धंदेवाले, त्यांचं पुऱ्यांचं काम वगैरे चालू आहे इकडे. मंदिरात जायला रस्ता कुठे आहे? तोच आहे का गेट तिकडे? अच्छा अच्छा, चला एनिवे मी इकडे फिरतोय, मला एक्सप्लोर करायला आवडतो area. विठ्ठल मंदिर, अरे बाप रे, अरे बाप रे, विठू माऊली तू माऊली जगाची, गणपती बाप्पा मोरया, बजरंगबली सुद्धा आहेत. खूप जुनं मंदिर आहे. आणि आपण आलोय आता इथे एक मंडळ आहे मला वाटतंय गणपतीचं. इकडे बघा हे घर पण किती छान आहे. तिथे मध्येच चिमण्यांसाठी एक घर केलं आहे होल पाडून. पोपट कसा ढोलीत राहतो तशा प्रकारच्या मुंबईच्या चिमण्या अशा राहतात. आणि तिथे जे डोर केला आहे तो पण पेंग्विन दाखवलेत, म्हणजे हा नेचर लव्हर आहे, म्हणजे निसर्गाशी निगडीत आहे हा माणूस, कोणतरी चांगला माणूस असेल. आणि एनिवे इथे परत वाईड अँगलनी इकडे परत झाड झुडपं आणि इकडे गणपतीचं काम चालू आहे मला वाटतं. अरे बापरे, आई शपथ, हे बघा बंगलो जुना टाईपचा आहे, बट खूप भारी आहे area, खूप भारी आहे. कौलारू घर आहे मस्तपैकी. हे गणपतीचं काम चालू आहे. बाप्पा देव प्रसन्न, बाप देव, हा बाप देव प्रसन्न लिहिलंय. इथे सर्व डेकोरेशन चालू आहे. इथे खोताच्या वाडीचा गणपती बसतो. व्हिडिओ काढतोय हो. असंच हो. area मस्त वाटला गणपती. हा कुठला खोताच्या वाडीचे 2-3 गणपती खूप आहेत ना? एकच गणपती असतो, मग ते लाईनला जातो त्या खोताच्या वाडीचा गणपती. हा खेतवाडी का की खोताची वाडी आहे? एकच गणपती असतो इथे.
म्हणजे खोताच्या वाडीचा पूर्ण एकच गणपती हा. आणि मग तो आपला गिरगावचा राजा तो, हा नाही तो जाऊन आलो मी तिथे.
त्या साईडला. तुम्ही काय रील्स वाले आहेत?
नाही, मी आता गाव कोकणातला आहे रे, पण असं मुंबईतले व्हिडिओ काढत नाही.
कुठे
पण आता मला area चांगला वाटला, इकडे काय कामासाठी आलो रे.
कुठे पण गाव कुठे कोकणात?
कोकणात गोवा करते मी.
मी पण गोवा करतात आहे.
गोवामध्ये कुठे?
चौसाळ.
मी तळवले, तळी तो फाटा फक्त नाही काय, कारवी फाटा म्हणून.
तळीतून.
हां, कारवी तळी तर माहिती आहे, आपलं मार्केट आहे ते.
हा.
मी कोकणातला व्हिडिओ काढतो रे मी, आपल्या शेती वितीचा वगैरे.
तळी.
तर आता area मला आवडला रे, एकदम खतरनाक area.
हम्म, हम्म, हम्म.
म्हटलं इकडे व्हिडिओ टाकतो मी.
इकडे अर्धे असे ख्रिश्चन आहेत, तुला बंगले वगैरे दिसतील इकडे.
हां, एक नंबर. तिकडनं मी area आलोय ना, काय area यार, खतरनाक area आहे. तर मी फिरतोय पूर्ण.
असं वाटतं तर तुला असं वाटतंय ना की तू गोव्याला आलाय.
अरे सिरियसली, मी व्हिडिओ तेच सांगितलं. हे बघ व्हिडिओ बघ, 9 मिनिटाची व्हिडिओ चालू आली व्हिडिओ परत. हे बघा, आता बोलता बोलता तिथेच एका मुलगासोबत मी भेटलो, तर तो मला सांगतोय की khotachivadi का गणपती, हा खोताची वाडीचा गणपती आहे. आता आपण गेलो तो गिरगावचा गणपती, गणेश गल्लीचा. त्याच्यानंतर मग हे लोक मला सांगत होते की आम्ही आमच्या आजोबा पंजोबापासून इकडे राहतोय, मराठी लोकंसुद्धा आहेत. आणि तोही मला सांगत होता की ख्रिश्चन लोकं जास्त आहेत खूप, ख्रिश्चन लोकं, पारसी लोकं, आणि त्याच्यामुळे area ची म्हणजे शूटिंग वगैरे पण इकडे होते, अशा प्रकारे तो आपल्याला सांगत होता. तर त्याच्यासोबत आता थोडं म्हणजे त्याच्यासोबत व्हिडिओ काढता नाही आली, कारण का लोकांना आवडेल नाही आवडेल ते आपल्याला काय माहीत नाही आहे, म्हणून त्यासोबत व्हिडिओ नाही काढले. तर आता आपण परत म्हणजे आपण area अजून पूर्ण एक्सप्लोअर नाही केला आहे, तर आता आपण करतोय. तर आता पुढे पाहत राहा, अजून मी area पुढे कव्हर करणार आहे, तर पाहत राहा यार, क्रेझी area यार. अशा प्रकारे मी तिथून परत पुन्हा आलो आहे, ते वर्तमानपत्राचं हे बोललो ना, कार्यालय टाईपचं, तर तिकडे आलो आहे. तर आता मी जाऊ कुठून इथून इकडे? इकडून काका बाहेर जाईन का मी? बाहेर जाईन ना? ओके, आपल्याला बाहेर नाही जायचं आहे, आपल्याला आतमध्येच फिरायचं आहे. सो बघूया आता इकडे कशा प्रकारे काय चाललं आहे. पण मला ह्याची भीती वाटते की तिथे प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ काढू नका असं सांगितलं आहे, बट मला त्यापैकी कोणाची आजपर्यंत अजूनपर्यंत आत्तापर्यंत बोलला नाही आहे की व्हिडिओ काढू नको इकडे वगैरे वगैरे. तो मराठी माणूस भेटला, तो बोलतो बिंदास काढ भाई, आम्ही इकडे 30-35 वर्ष राहतो, माझा जन्मच इकडे आलाय म्हणतो. म्हणजे मराठीच आहे, कोकणातलाच, गुहागरचा आहे, आपल्या गुहागरचाच भेटला तो. काहीतरी बोलला. आणि ते मगाशी आलो होतो बघा, या घरच्या लोकांनी त्याला दूध पाणी वगैरे दिलं आहे, चांगली लोकं आहेत ती घरातली. सो आपण पुढे जाऊया. इकडे आपण मगाशी आलो होतो. हां, तर इकडे अशा प्रकारचं आहे. इथे शूट केलं का आपण मगाशी? नाही केलं शूट. हे बघा इकडे एक बंगला आहे आता लेफ्ट साईडला माझ्या. सो पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवतो. वाईड अँगल करतो, वाईड अँगल केला आणि आलो इकडे. अशा प्रकारे area आहे इकडे. आणि इथं लिहिलं आहे खोता 37 khotachivadi mumbai, Shri Shanti Saubhagya Adhyatma Bhavan. एक नाव पण एकदम खतरनाक दिलं आहे. आणि इथला जो परिसर आहे एकदम खूप नेचरच्या रिलेटेड आहे. आणि बंगलासुद्धा आहे, चांगल्या प्रकारे बांधलेला आहे. खूप जुना आहे, बट त्याला मेंटेन अशा प्रकारे केलं आहे की खूप छान प्रकारे मेंटेन केलं आहे. त्याच्यानंतर पुढे आलो आपण, इकडे मांजरं खूप आहेत इकडे. And I love animal.
अरे तिच्या आयला, अरे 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 गावची ये, हाय मनी, ये यार ये, अरे पळू नको. हा एकदा का त्याला हात लावला ना की त्याला सवय झाला. अरे तिच्या आयला ऐकत नाही, हाच ऐकल. हा आमच्या मांजर, आमच्याकडे गावाला एक मांजर होती अशी, सेम अशीच होती, सेम ॲज it is. मला वाटते तीच आहे. काय ग मनी? गुद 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 गुद. तिला गुदगुदल्या करतो मी. अरे तिला बरं वाटायला लागलं. हे बघ, तिला असं खास सुटते ना, त्याच्यामुळे ते हे तिला बरोबर वाटायला लागलं. हे बघा, चला बस झालं तुला, आता इकडे बघूया. टेव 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 टेव. अरे आईसू घराबिरात जाईन कोणच्या मारतील मला. इकडे मंदिर आहे असं, इकडे गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. लवकरच मी गावी येणार आणि तुमच्यासोबत मजा मस्ती करणार गावाला. हॅशटॅग कोकणी. इकडे पण जाऊसं वातावरण झालं आहे पावसाचं, इकडे सुद्धा जाण्यासारखं वाटतंय मला. बट चला जाऊन बघूया इकडे काय कसं आहे ते. तेवढं एक्सप्लोअर करतो area खोताची वाडी. तर अरे बापरे मा दुर्गा, आता कोणत्या देवी आहेत मला माहीत नाहीत या, बट छान आहेत, सुंदर आहे. हे बघा, अरे बापरे काय area खूप भारी आहे यार इकडे. आईला परत area, येस बॉस, गावला आपल्या चांगला area. इकडे मांजरं खूप आहेत आणि इकडे सुगंध एवढा भारी येतो ना, अगरबत्तीचा सुगंध, मला गणपती आले असंच वाटतोय. आणि वातावरण पण तसं आहे ना रे. अरे नारे बिरे काय करतो मी, कोणासोबत बोलतोय? <laughs> बट यार क्रेझी area आहे, क्रेझी. हो माय गॉड, हे बघा, हे फिल्मी शूट एकदम वाटते की नाही एकदम. हे बघा असं घर से निकलते कुछ दूर चलते रस्ते पे है उसका घर, त्या टाईपचं घर यार. आणि कलर कॉम्बिनेशन खतरनाक आहे इकडे. मला वाटतं एंड होतो इकडे. इकडे पण काय नोटीस असेल व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, because त्याच्यामागचं कारण काय, त्यांना पैसे पाहिजेत मला वाटते. मला वाटतं एंड ऑफ. हे बघा जुना एवढा आहे ना, त्याला पायऱ्यांना हे वाजले, काय ती गवत आलं आहे, त्याला काहीतरी बोलतं आपल्या भाषेत, मला तोंडात शब्द येत नाही. लागले लागले बोलू शकतो आपण, गवत लागले त्याला, म्हणजे आलं. इकडे हॉर्नेट आहे आली. आणि इकडे हे म्हणजे मला नेचर खूप आवडते. बघा घराला त्यांनी अशा प्रकारे मेंटेन केलं आहे ना, खूप छान प्रकारे मेंटेन केलं आहे. आणि इकडे काय नाला आहे का इकडे मध्ये? मला वाटतं नाला असेल हा. जाऊ दे चला, आपण इकडे नको जाऊ, इथून कमबॅक पिछेमुड घेऊया. आणि परत हा area, हां काय दिसतोय area यार, क्रेझी area, क्रेझी. अजून जर तुम्हाला आता जर तुम्ही व्हिडिओ ही मुंबईचा म्हणून बघित असाल, खोताची वाडी म्हणून, तर चॅनल एक्सप्लोअर करा. हाच चॅनल कोकणातले रील व्हिडिओ असतात, तर तुम्हाला कोकणातले व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनल नक्की एक्सप्लोअर करा. आणि व्हिडिओ आवडले तुम्हाला तरच तुम्ही सबस्क्राईब करा, अदरवाईज नका करू, असं काही प्रॉब्लेम नाही आहे, ठीक आहे. सो आता इथे जरा नॉर्मल area आहे, सो मी थोडी व्हिडिओ थांबवतो आणि परत area एकदम खतरनाक आला. हे बघा नारळाचं झाड आहे मस्तपैकी. आणि इथे ना प्रत्येकाच्या घरात आहेत ना देवी देवता. आता इथे माझ्या लेफ्ट साईडला जे देवी देवता होते ना, त्याच्या घरात शंकराची पिंडी होती. जय श्री महाकाल. आपण आता इकडे नाही, अरे हे बघा मांजर बघा कसं मजा मस्ती करते.
चला तर आपण इकडे आता जाऊया. इकडे area बघूया कसा. व्हिडिओ मोठी होईल बट काही हरकत नाही आहे, कारण की व्हिडिओ एवढ्या खतरनाक होत आहेत ना. हे बघ जुनं घर यार, मला वाटतं इथं रिगावं. रिगावं म्हणजे काय माहिती आहे ना तुम्हाला, कोंबडी कशी पाऊस आल्यावर रिगतात तसं इथे पण पाऊस आलाय. सो मला असं वाटतं की इथे रिगावं. हे बघा इथे मस्त केली साड आहे, जुनं घर आहे. ते बघ घरं भारी आहे तिकडे. मी थोडंसं असं चांगल्या प्रकारे शूट करत नाही आहे, कारण का पाऊस आलेला आहे आणि मी फास्ट फास्ट जात आहे. थोडंसं मध्ये मध्ये वाईड अँगल, मध्ये मध्ये नॉर्मल अँगल. वाव यार, घरात काय काय शिजवतात ना इकडे, मस्त मस्त वास येतोय. सॉरी, वास बोलण्यापेक्षा सुगंध बोलू शकतो आपण. खूप चांगला येतोय सुगंध. आता मला वाटतं रिगायला लागेल कुठेतरी मला इकडे एका ठिकाणी. अरे अरे आपण रिअल लाईफमधून बाहेर आलो यार. चला इथून हे बघा, बोललो ना म्हणजे हो, ब्रेझा, ओके, कोई हरकत नाही, काही हरकत नाही. हे बघा पाऊस पडायला लागला होता, सो मी एका घरामध्ये पडवीमध्ये थांबलो होतो. हा हो, व्हिडिओ बनवतोय. तर आता जे तुम्ही गेले म्हणजे हे सायकलवाले नाही, त्याच्या अगोदर गेले ते मच्छीवाले. म्हणजे मच्छीवाले वगैरे इकडे येतात असं आपल्या मुंबईला कसं, कारण मुंबईला मी राहिलो आहे ना, तर म्हणून मी तुम्हाला सांगतोय की मुंबईला कसं रूमवरती असे येतात नाही का मच्छीवाले वगैरे, त्या टाईपचे मच्छीवाले वगैरे येतातच इकडे. तर एनिवे आपण आता परत real life, sorry real नाही, रिअल लाईफमध्ये फिरत आहोत. सो आता परत एका चांगल्या स्पॉटची आपण आतुरतेने वाट बघतोय आणि आलेलो आहे एका चांगल्या स्पॉटवरती. आपण इकडे पुढे जाऊन आलेलो आहे इकडे. आता आपण परत, अरे इकडे तर आलो आपण ना, हे वर्तमानपत्र वगैरे. आता आपण कुठे फिरूया यार. हे एक घर आहे मस्त छान आहे. पावसातून वातावरण खूप छान झालं. इकडून ह्या साईडला मस्त व्ह्यू दिसेल, दाखवतो तुम्हाला. हे बघा असं आलो. Wow, what a place, this is a heaven, this is heaven of Khotachi Wadi. <laughs> नेहमी मी असं बोलतो ना, this is heaven of Konkan, but this is heaven of Khotachi Wadi. झाडं झुडपं अशी आहेत. चला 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 चला, काय area आहे यार, क्रेझीनेस यार, मूवीचं शूट होते जसं काय. आणि तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. इकडे पण आपण जाऊन आलो राईट साईडला, राईट साईडला पण जाऊन आलो आहे. बाहेर जाऊ आपण इकडून परत. माय गॉड, तुम्ही बघितलं कशा प्रकारची बोलत होती, इंग्लिश होती, फॉरेन होती. अशा प्रकारची लहान मुलगी काय करते इथे? ती तर आपली साधी मुलगी आहे, ती कशी काय गेली आतमध्ये? ती जाऊ शकतो का टुरिझम? काय माहिती आता मी कोणाशी बोलतोय काय माहिती कशा प्रकारे तिथे असं नॉर्मल आहे, पण ते आतमध्ये कशी गेली काय माहीत नाही मला. तिच्यासोबत असं इकडे हे बस चप्पल घालून जाऊ शकतो की नाही काय माहीत नाही. ओपन आहे म्हटल्यावरती आपण जाऊ शकतो. सो मैं किसी डरता हूँ क्या. हे अशा प्रकारे इकडे मगाशी इथूनच गेलो, बट ते मी व्हिडिओ काढली नाही, आता व्हिडिओ काढतोय मी इकडे. खूप छान area आहे असा. ते वरती कसं काय गेलं काय माहीत त्या दोघी जणी.
एनिवे जाऊ द्या, आपल्याला जेवढं व्हिडिओ मिळाले त्याचं समाधानी होऊया आणि चला आपण जाऊया पुढे. इथे काहीतरी लिहिलं आहे Girgaon place, Girgaon palace, Girgaon palace म्हणजे काय काय माहीत नाही मला, बट ते मस्त आहे फिल्मी टाईपचं. जसं की हिरो येतो बाईकवरून सुसाट आणि ते गाडी लावतो आणि डायरेक्ट आदमी जातो आणि असं समथिंग समथिंग. इथून पण थोडासा ह्या साईडून व्ह्यू हे बघा, ते मच्छीवाले तुम्हाला बोललो ना जसं, हे बघा, हे बघा इथे पण ते मच्छीवाले काका आहेत आणि इथून असा व्ह्यू आहे. त्यांच्या जरा बोलूया आपण. अरे यार बोललो मी त्यांच्याशी बोलूया आणि ते गेले आतमध्ये. हे बघा area कलर कॉम्बिनेशन खूप भारी आहे यार, म्हणजे मूवी टाईप एकदम. काका कुठे गेले? त्यांच्या मागावर जाऊया काय? हां जाऊया जाऊया, काहीतरी दिसतंय, आपण जाऊया. आणि ती शूट करायला पण भारी वाटते इकडे. पावली घालताय तिकडे. हा इकडं आपण रिअल लाईफमध्ये येऊ. नाही नाही आईचा हो, अरे इथूनच मागाशी गेलो ना यार, जाऊन इकडंच तिकडंच येतोय मी फिरत फिरत. चला एनिवे जाऊया परत मागे. S for Sanket, S for dash dash. <laughs> इथे आपण दिसतो का बघूया आपण. हो आपण दिसतोय, बट त्यासोबत कोणतरी दुसरी पण अजून दिसते आतली बाई सी. सो तिला वाटेल की माझी व्हिडिओ काढतोय, मग जास्त वेळ थांबलो नाही आणि आपण आलो, आपण इथेच काम चालू आहे आपलं. ठीक आहे चला तर आता थोडं आपण त्या खोताची वाडी जो तो area आहे त्यातून बाहेर. ओ Audi Q5, my favourite car, my loving car, not favourite. Okay so आपण इकडे आलोय area बाहेर जरा एक्सप्लोर करायला. म्हणजे बाहेरचा area कसा आहे, म्हणजे बाहेरचा area पूर्ण हायफाय आहे आणि आतला area full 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 hi-fi आहे, because ह्या व्हिडिओ बिल्डिंग्स आहेत आणि तिकडे आतमध्ये बंगले आहेत पूर्ण. तर हा अशा प्रकारे area आहे इकडला. तर बोललो अरे यार इंडियन फ्लॅग खतरनाक क्रेझी. तर चला आपण तिथपर्यंत जाऊया इंडियन फ्लॅगच्या इथे, आपला भारताचा झेंडा. सो जरा मध्ये मध्ये स्टॉप करूया व्हिडिओ. कशाला आपण थांब करूया? अरे अरे बघ काम चाललंय इकडे, आपण का थांबायचं, आपण जायचं सरळ सरळ, वाईड अँगल करायचा, गाड्या वगैरे बघायच्या आणि व्यवस्थित रस्ता क्रॉस करायचा. म्हणजे व्हिडिओ बंद करायची काय गरज नाही आहे. हे काय क्रॉस केला आणि बस नंबर 69. What 69? याचा काहीतरी डीप मिनिंग आहे I think so. ज्याला कळलं तो चावट, ज्याला नाही कळला तो संस्कारी माझ्यासारखा. ओके आणि <laughs> एनिवे आता आपण जातोय पुढे पुढे इंडियन फ्लॅग बघायला, because we are crazy, we are lovely crazy for Indian flag and Indian also, India also. तर इकडून आपल्याला दिसणार नाही बिल्डिंग, सो आपण रस्ता क्रॉस करूया. चालता बोलता रस्ता क्रॉस केलेला आहे आपण. We are on the middle of the road, then केलेला आपण अशा प्रकारे रस्ता क्रॉस. आणि इथे बस स्टॉप आहे इकडे. त्यानंतर आता आपण नॉर्मल आणि वाईड अँगल. कुठे आहे आपला इंडियन फ्लॅग? हा तिकडे आपली गव्हर्नमेंट बिल्डिंग आहे I think so. काहीतरी लिहिलंय त्याच्यामध्ये, हे ह्या शब्दात लिहिलंय कुठल्या त्या अरे बोललो ना पारसी लोक वगैरे जास्त आहेत. सो पारसी म्हणजे कुठली त्यांची language I don't know. So in out लिहिलं आहे आणि इथं काहीतरी लिहिलं आहे, इंग्लिशमध्ये लिहिलं आहे, Sir HN Reliance Foundation Hospital and, अरे हा हॉस्पिटल आहे. ओके ओके, चला जाऊ दे आपण, हॉस्पिटल झाला. आणि अजून काय बघूया यार, अजून इकडे दाखवण्यासारखं काही नाही आहे. जे दाखवायचं होतं ते दाखवून झालेलं आहे मला तुम्हाला. आणि